नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण veg biryani बघणार आहे, ती पण हॉटेलमध्ये जशी मिळते सेम टू सेम तशीच आज बिर्याणी आपण इथं बनवणार आहे. त्यासाठी इथं आपल्याला असा मोठावाला तांदूळ घ्यायचा आहे. कोणत्याही मार्केटमध्ये तुम्हाला हा अवेलेबल होईल. तर तर अशाच प्रकारचा तांदूळ आपल्याला लागतो. थोडासा महाग असतो कारण हे बिर्याणीचा तांदूळ नाव त्याला असं बिर्याणीचा तांदूळ म्हणून लिहिलेलं असतं. कोणत्या पण दुकानात गेला तुम्ही म्हटला बिर्याणीचा तांदूळ द्या तर तुम्हाला ते देतील. तर हे तांदूळ जे आहेत ते दोन तीन वेळा छान असं पाण्याने धुवून घ्यायचं. तर पाणी घालून दोन तीन वेळा स्वच्छ असं धुवून घेऊयात आता. तर बघा दोन तीन वेळा छान असं पाण्याने धुवून घेतलेलं आहे तांदूळ. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला हे तांदूळ जे आहेत ते अर्धा तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. तर अर्धा तास हे आपण छान असं भिजत ठेवणार आहे. तर हे बाजूला ठेवून देऊयात आणि भाजीची प्रोसेस करून घेऊयात. आता इथे एक भांडं घेतले, त्यामध्ये वाटाणे घालूयात. एक अर्धी वाटी वाटाणे ते मी घेतलेत. भाज्या तुम्हाला आवडेल त्या यामध्ये वापरू शकता. तर इथे वाटाणा, थोडंसं गाजर घेतले, अर्धी वाटी होईल एवढं गाजर, बीन्स एक वाटी घेतले. भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि फ्लावर एक वाटी. फ्लावरचे तुकडे थोडेसे मीडियममध्ये करून घेतले, जास्त मोठे नाही जास्त लहान नाहीत, असे तुकडे मी इथे करून घेतलेत. तर ह्या भाज्या आपण सगळ्या आता आता आपण ह्या सगळ्या भाज्या घातल्या, ह्यामध्ये मसाले घालून घेऊयात. एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि दोन चमचे बिर्याणी मसाला घालूया. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही बिर्याणी मसाला वापरू शकता. तर दोन चमचे इथे बिर्याणी मसाला, दही एक चमचा आणि चवीनुसार मीठ. जितकं आपल्या भाजीला लागेल तितकंच मीठ यात वापरायचं आहे. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्या भाज्या संपूर्ण जे मसाले आहेत संपूर्ण भाज्यांना लागले पाहिजे छान असे. तर बघा मिक्स असं छान केलं की थोड्या वेळाने ह्याला आपल्या म्हणजे दह्याचं आणि मीठ घातल्यामुळं थोडंसं पाणी सुटल्यासारखं होईल याला. तर हे आपल्याला असंच सगळं मिक्स करून एक अर्धासाठी रेस्टसाठी अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर बघा हे छान असं मिक्स झाले. आता हे अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया.
आपले तांदूळ आणि भाज्या ज्या आहेत त्या अर्धा तासासाठी अर्धा तास आपण ठेवणार आहेत, त्यामुळं तोपर्यंत पुढची तयारी आपण करून घेतो इथं. तर गॅ गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल ठेवले, त्यामध्ये वर डेकोरेशनसाठी लागणारे काजू जे आहेत ते यामध्ये तळून घेऊयात. जसं हॉटेलमध्ये बिर्याणी मिळते तशीच अगदी आपण आज बनवतोय, तर त्यामध्ये सुद्धा काजू असतात. तर असेच तळून घेतलेले काजू आपल्याला दिसतात त्यामध्ये. तर इथे हे काजू जे आहेत आपण असे तळून घेणार आहे. जास्त लाल करायचे नाहीत पण थोडेसे तळून घ्यायचे. तर बघा हे छान असे तळून झालेले आहेत. तर हे काढून घेऊयात आता. थोडासा सोनेरी कलर आलाय बघा. तर यामध्ये कांदा घालूयात. बिर्याणीच्या वरती असा तळून घेतलेला कांदा असतो, तो कांदा आता आपण ते छान असा खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्याचा कलर चेंज झाला पाहिजे आणि खरपूस सुद्धा झाला पाहिजे, इतपत आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर हा तळून घेऊया छान असं खरपूस होईपर्यंत. कांदा जेव्हा चिरतो तेव्हा एकदम पातळ असा चिरून घ्यायचा, त्यामुळे छान असा एकदम खरपूस भाजला जाईल. जर जास्त जाड ठेवलं तर तो लवकर भाजणार नाही आणि छान असा करपूस होणार नाही. तर बघा इथं मस्त असं मी याला परतून घेतले आणि छान असा आपला कांदा जो आहे तो भाजून झालाय, तो काढून घेऊयात आता. तर बघा छान असं अर्धा तासासाठी आपण रेस्टसाठी ठेवलेलं होतं, छान असं ते मिक्स झालेलं आहे सगळं. तर आता आपण ह्याची भाजी बनवून घेऊयात. तर ज्या कढईत आपण कांदा तळून घेतला होता त्याच कढई तीच कढई ठेवली मी परत. तर त्यामध्ये मोठा मोठा असा कांदा चिरून घेतलाय, एक कांदा हा घेतलेला आहे, तो छान असं सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा इथं कांदा छान असं सोनेरी होईस्तोवर भाजून घेतलेला आहे. त्याचमध्ये इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, तो म्हणजे थोडंसं मोठा मोठाच कट करून घेतलाय, तो यामध्ये एक दोन मिनिटं छान असं परतून घेऊयात आता. तर बघा टोमॅटो पण छान असा दोन मिनिटं परतून घेतलेला आहे. आता ह्या भाज्या ज्या आपण ठेवल्या त्या त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्यात आपल्याला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मसाले वगैरे जर तुम्हाला थोडंसं कमी वाटत असलं तरी आता वरतून घातलं तरी पण चालतात, पण मला तर अगदी परफेक्ट असं वाटते, मी काही वरतून अजून घालणार नाही. मीठ तर आपण मगाशीच घातलेलं होतं, त्यामुळे आता सुद्धा मीठ घालायची काही गरज नाही. आता छान असं ह्या भाज्या आपल्याला लय पण आपल्याला शिजवून घ्यायचे नाहीत, पण नव्वद टक्के ह्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर यात थोडंसं पाणी घालून हे शिजवून घेऊयात आता. तर बघा ज्या भांड्यामध्ये आपण भाज्या ठेवल्या तर त्याचमध्ये पाणी घातले अर्धी वाटी आणि तेच पाणी यामध्ये ओतलेलं आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून छान असं याला तरी सात ते आठ मिनिटं लागतील ह्याला शिजण्यासाठी. तर हे शिजण्यासाठी आता झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवूया. तर बघा तांदूळ छान असे अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे शिजवून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती मी त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला तमाल खडा मसाला घालायचे आहेत, म्हणजे दोन तमालपत्री घेतलेत, एक फूल घेतले, दोन लवंगा, दोन वेलदोडे आणि दोन दालचिनी. तर आणि थोडंसं तेल घालूयात. तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार काही वापरू शकता. तर आपण एक चमचा तुपात तूप घालूयात यामध्ये. तर यामध्ये एक चमचा तूप, तुपामुळे काय होतं, भाताला टेस्टही छान येते आणि भातसुद्धा सुट्टा बनतो. त्यासाठी आपण इथं एक चमचा तूप वापरले. तुम्हाला तूप जर आवडत नसेल तर एक चमचा तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. तर ह्याला छान अशी उकळी आणून घेऊयात आता. तर बघा छान अशी पाण्याला उकळी आली. त्यातमध्ये ह्यातलं पाणी मी भातातलं काढून घेतले. तर हे तांदूळ आपल्याला नुसते यामध्ये घालायचे. तर हे आपल्याला नव्वद टक्के भात तांदूळ जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. असेच आपल्याला शिजवून घ्यायचे, टोपण वगैरे लावायचं नाही कुकरला काहीच, असं सुट्टाच आपण भात इथे शिजवून घेणार आहे. तर एक ह्याला दहा ते बारा मिनिटं लागतील भात शिजण्यासाठी. तर छान असा हा शिजवून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. भाताच्या अंदाजानं आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. आणि आता हे छान असं एक दहा ते बारा मिनिटं शिजवून घेऊया. तर बघा इथे छान असा भात आपला शिजून तयार झालेला आहे. तर इथं आपण नव्वद टक्के हा भात शिजवून घेतलेला आहे. इथं चाळणी एक ठेवली आहे, तर चाळणीवरती हा भात जो आहे तो ओतून घ्यायचा. आणि ह्या थंड म्हणजे यातलं पाणी जे आहे ते नितळून जाण्यासाठी असं आपण या चाळणीमध्ये हा भात जो आहे तो ठेवलेला आहे. आणि हे थोडासा थंड होण्यासाठी असंच ठेवून देऊयात. तर बघा इथं भाज्यासुद्धा आपले छान असे दहा ते पंधरा मिनटं छान असे शिजवून घेतले. ह्यासुद्धा नव्वद टक्के शिजवले आहेत, जास्त शिजवलेल्या नाहीत. तर हे सुद्धा थोडंसं थंड करून घेऊयात आता. आता आपण ह्याला सगळ्यात भाताला दम देणार आहे. तर त्यासाठी इथं कुकर ठेवलाय मी परत, त्यामध्ये असं थोडंसं तूप पसरून घ्यायचं आणि त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला भाताची लेअर घालायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ही भाताची लेअर पसरून घ्यायची, त्यामुळं काय होईल, आपलं भात जो आहे तो बिर्याणी जी आहे ती खाली लागणार नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा आधी भाताची लेअर देऊन घेऊयात. तुम्हाला जर ह्यातले खडे मसाले जे घातलेले आहेत ते तुम्हाला नको असतील तर ते शिजल्यानंतर भात काढून घेतलं तरी चालेल. मी असंच ठेवलेलं आहे यामध्ये. तर आता याच्यावरती आपण जी भाजी करून घेतली ती घालूयात. तर किती लेअर लावणार आहे त्याच्यावरती भाजी किती घालायची ते ठरवायचं. तीन लेअर करणार असाल तर मग तीन लेअरला पुरली पाहिजे इतकी. तर मी इथं दोन लेअर करणार आहे. तर दोन लेअरला निम्मी निम्मी अशी भाजी मी इथं घालणार आहे. तर बघा छान अशी ही भाजी घालून घेतली. ह्याच्यावरती आता आपण घालणार आहे कोथिंबीर थोडीशी आणि पुदिन्याची पानं. त्यामुळं बिर्याणी एकदम टेस्टी आणि स्वाद खूप येतो त्याला छान पुदिन्याचा. तर पुदिन्याची पानं अशी थोडीशी कट करून घालायची म्हणजे त्याचा वास सुटण्यासाठी. आणि परत आता याच्यावरती आपल्याला भाताची लेअर पसरून घ्यायची आहे.
संपूर्ण पहिला थर जो आहे तो भा भाजीचा पूर्ण गेला पाहिजे, इतपत छान असं पसरून घ्यायचं. तर बघा मस्त असं इथं पसरून घेतला भात. ह्याच्यावरती राहिलेली भाजीचा थर देऊयात. इथं आता संपूर्ण भाजी मी वापरणार आहे राहिलेली. अशा पद्धतीने ते पसरून घेतलं. आता ह्याच्यावरती थोडेसे काजू टाकूयात. मगाच्या पण लेअरला जर टाकले असते तरी चाललं असतं, तरी इथं थोडेसे काजू, परत थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची थोडीशी पानं. एकदम हॉटेलसारखी ही बिर्याणी इथं तयार होते. पुदिन्याच्या पानांचा वास येतो. आपण परत गॅस ठेवणार आहे ना चालू, त्यामुळं त्याला स्वाद खूप छान येतो. आता भाताची लेअर लावून घेऊयात. राहिलेला संपूर्ण भात ह्याच्यावरती छान असा पसरून घेऊयात. तर या पद्धतीने इथं संपूर्ण भात जो आहे तो पसरून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकूयात, थोडीशी पुदिन्याची पानं, काजूचे काप आणि तळून घेतलेला कांदा. इथं संपूर्ण तळून घेतलेला कांदा मी वापरलेला आहे. तर मस्त असं आपलं इथं भाताला आपलं दम देऊन झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्या खाली गॅसच्या खाली गॅस चालू ठेवायचा आहे. दहा मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर त्याआधी आपल्याला ह्याच्या खाली तवा ठेवायचा आहे किंवा तुमच्याकडे प्लेट वगैरे असेल तर प्लेट ठेवा, जाळीगत असते प्लेट ती, त्याच्यावरती हा कुकर ठेवायचा आहे, म्हणजे आपली बिर्याणी खालून लागणार नाही आणि छान अशी वाफवली सुद्धा जाईल. तर आता हा दहा मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहे. तर बघा हॉटेलमध्ये कसं एक पिवळी एक पांढरी आपल्याला बिर्याणी दिसते, तसं दिसण्यासाठी इथं मी थोडंसं हळद घेतली आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातले. ते असं थोडंसं थोडंसं टाकूया, म्हणजे काहींना पिवळा कलर येईल, काही पांढऱ्या राहतील. जर तुमच्याकडं कलर तुम्हाला आवडत असेल तर कलरचं पाणी करून जर यामध्ये घातलं तरी सुद्धा चालेल. मी इथं आपलं घरात जे हळद असते तेच इथं वापरलेलं आहे. तर बघा मस्त असं हळदीचं पाणी सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. आणि आता ह्याला झाकण ठेवून शिट्टी आपल्याला करायची नाही, फक्त झाकण ठेवायचं आहे आणि वाफवून घ्यायचे आहे फक्त दहा मिनिटासाठी. तर इथे मी असा तवा ठेवला आहे बघा खाली, त्याच्यावरती हा कुकर ठेवलेला आहे. तर हे अशीच आपल्याला दहा मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. तर बघा इथे आपला बिर्याणी भात जो आहे तो छान असं पंधरा ते दहा ते पंधरा मिनिटं छान असं वाफवून घेतलेला आहे. मस्त आपला इथं भात जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर बघा ह्यातला भात आपण एका साईडनं असा काढून घ्यायचा आहे, म्हणजे थर लावलेले भाजीचे तसेच येतील. तर इथे एक प्लेट घेतली, त्या प्लेटमध्ये आपण हा सर्व करून घेऊयात. तर असा संपूर्ण भात आपण त्या प्लेटमध्ये काढून घेऊयात, म्हणजे जेवढा प्लेटमध्ये बसतोय तेवढा. तर खूप मस्त असा या भाताचा वास सुटलाय, एकदम हॉटेलमध्ये जसा आणल्या आणल्या वास येतो तसाच अगदी इथं आपल्या भाताला वास सुटलेला आहे. तर बघा इथं मस्त असा आपला बिर veg biryani जी आहे ती तयार झालेली आहे. एकदम मस्त असा वास पण सुटलाय आणि खायला सुद्धा खूप टेस्टी अशी बिर्याणी इथं तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका दमदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.